महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच नवीन वर्षात जिल्हा परिषद निवडणूक सोमवार दिनांक पाच किंवा मंगळवारी सहा रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने प्रशासकीय कामांना गती आली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पातळीवरूनही तशा सूचना दिल्या जात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्यासाठी निवडणूक आयोग कामाला लागलाय. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे लक्ष लागून राहिलंय. मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेवर आक्षेप घेतल्यानं ही निवडणूक पुढे ढकलली जात होती. दरम्यान ज्या जिल्हा परिषदेचे आरक्षण पन्नास टक्केपेक्षा कमी किंवा नियमानुसार झालं आहे त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर केल्या जाऊ शकतात. राजकीय पातळीवर याचाच अंदाज घेऊन जिल्हा परिषदेसाठी गावागावात थंडावलेल्या प्रचाराला पुन्हा गती देण्याच्या सूचना वरिष्ठ नेत्यांकडून दिल्या जात आहेत. मंगळवारी सहा ते गुरुवारी आठ या दरम्यान निवडणूक आयोगाकडून निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर होण्याची शक्यता आहे. महापालिकेनंतर कुठल्याही क्षणी जिल्हा परिषद निवडणूक जाहीर होतील. पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण असलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक आधी होतील. यामध्ये पहिल्या टप्प्यात पुणे, सातारा, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर या जिल्हा परिषदांची निवडणूक होणार आहे. तर विदर्भ आणि इतर भागातील पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या जिल्हा परिषद निवडणूक दुसऱ्या टप्प्यात होणार आहे. अजित पवारांच्या वक्तव्यामुळे जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यात होणार असल्याचं स्पष्ट झालंय. पन्नास टक्केच्या आत आरक्षण मर्यादा असलेल्या जिल्हा परिषद निवडणुका पहिल्या टप्प्यात महापालिका निवडणुकीचा निकाल सोळा जानेवारीला लागताच लगेच जाहीर होण्याची शक्यता आहे. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.